सोलापुरात राहणाऱ्या अल्फिया पटाण या विद्यार्थिनीने नीट परीक्षेत उत्तुंग झेप घेतली आहे विजापूर नाका परिसरात असलेल्या दोन नंबर झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्फिया पटांचे यश पाहून सर्व स्तरातून कौतुक होत आहे सोलापूर जिल्हा आणि शहराचे एम प्रमुख हाजी फारुख शाब्दी यांनी बुधवारी सायंकाळी अल्फिया पटाण यांच्या घरी जाऊन पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत केली आहे मुस्लिम समाजातील मुलींनी उच्च शिक्षण घ्यावे त्यासाठी समाजातर्फे आणि एम आय एमतर्फे सर्वतोपरी मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याची माहिती एम आय एमचे नेते फारुख यांनी सांगितले अल्फिया पठाण यांचे वडील भाजी विक्रीचा व्यवसाय करतात तर आई कपड्याच्या दुकानात रोजंदारीवर काम करते भाड्याच्या एकाच खोलीत पठाण कुटुंबीय राहत आहे अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करत अल्फिया पठाणीने नीट परीक्षेत सातशे वीस गुणांपैकी सहाशे सतरा गुण प्राप्त केले आहे मुस्लिम समाजातील अल्फिया पटान एकमेव विद्यार्थिनी आहे नीट परीक्षेत इतक्या उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाली आहे देशभरातील अनेक पालक लाखो रुपये खर्च करून आपल्या पाल्यांना खाजगी शिकवणी लावून वैद्यकीय क्षेत्रात प्रवेशासाठी धडपड करत असतात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एससाठी प्रवेश घ्यायचा असल्यास नीट ही स्पर्धा परीक्षा मेरिटमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक असते अल्फिया पटांनी नीट परीक्षा पहिल्याच प्रयत्नात मेरिटमध्ये उत्तीर्ण केली आहे सर्व समाजातील गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी झटणारे एम आय एम नेते फारुख शाब्दी यांनी पुन्हा एकदा मदतीचा हात देत आधार दिला आहे एम आय एमच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी हाजी फारुख शाब्दी यांच्यासोबत अल्फिया पटांच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचा सत्कार केला अल्फिया पटांना स्वरूपात पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत केली भविष्यात काही मदतीची गरज वाटल्यास एम आय एम सदैव तुमच्या सोबत आहे असे आश्वासन दिले

पूरे सोलापुर शहर में लोगों को एक सीख के तौर पर प्रेरणा के तौर पर आपको हाईलाइट करना चाहिए और सोलापुर की में समझता हूँ आपको नीट के एग्ज़ाम्स की एम्बेसडर बढ़ाना चाहिए मेरी बहुत बहुत शुभकामनाएं आपके साथ है अल्लाह से दुआ करता हूँ कि आप ऐसे ही आगे अपनी लाइफ में तरक्की करें और आपके जो ना है आपको बड़ा ही बढ़ते हैं जिन्होंने बहुत तकलीफ से मैं समझता हूँ कि बच्चे करना उसका पालन पोषण करना अलग से अलग चीज़ से नवाजा है भी हम कभी कभार सोचते हैं कि ये करना चाहिए ये दिलाना चाहिए आई टीशी चलाना चाहिए लेकिन उस सब चीज़ से आपकी गर्मी ने आपका बहुत अच्छा अच्छी परवरिश की है आपकी पढ़ाई में ध्यान दिए तो उनको डाउन नहीं करना चाहिए आपके इन शाला मेरी तरफ से आपको बहुत बहुत दुखार और आने वाले टीचर के लिए मैं ये आपको आश्वासन नहीं देता मैं पॉलिटिशियन लोग की तरह नहीं हूँ मेरा काम घड़ा खड़ है। माशाल्लाह, मेरे से जो हो सकता है मैं नीति वाला तो नहीं हूँ तो मेरी ताकत से जो हो सके ना आपकी मैं स्टडी जाकर आपके साथ